नेहमीचे जर उपवास असतील तर सारखे साबुदाणा खिचडी खाण्याचा कंटाळा येतो, पण परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण घेऊन जर साबुदाणा भिजवला तर सुटसुटीत आणि मोकळी अशी साबुदाणा खिचडी होते. वरिष्ठ लोक किंवा ज्येष्ठ आजी आजोबासुद्धा म्हणणार नाही चिकट आहे, वातट आहे, ते सुद्धा आवडीने खातील. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर साबुदाणा खिचडी बनवणं सोपंच आहे, पण पाण्याचं इथे परफेक्ट प्रमाण असलं, जास्त पाणी झालं तर चिकट होते, कमी पाणी झालं तर वातट होते. तर आज आपण इथे या वाटग्याने एक वाटगं भरून साबुदाणा घेतला आहे. वजनी इथे पाव किलो हा साबुदाणा आहे. आता साबुदाणा आपण एक दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊयात. तर नेहमीचा जो आपला साबुदाणा असतो तोच साबुदाणा घेतला आहे. आता यात पाणी घालूयात आणि हाताने चोळून चोळून असा हा साबुदाणा धुवून घेऊयात. यात जे पांढरं टॉस्क असतं ते सर्व निघून जाईल आणि साबुदाणा मस्त सुटसुटीत असा होतो, चिकट होत नाही. तर एक दोन ते तीन पाण्याने मी असा हा हाताने चोळून मस्त साबुदाणा धुवून घेतला. आता यातील हे दुसरंही पाणी आपण गाळून घेऊयात. तर हे सुद्धा पाणी सर्व निथळून घेतलं. त्यानंतर आता यात घालूया आपण पाणी. थोडंसं वाटत असेल की यात पांढरं आहे, हे पहा अजून यात थोडंसं पांढरं असं दिसत आहे, म्हणून मी एकदा पुन्हा हे थोडंसं हलवून हे जे वरवरचं आहे ते काढून घेते. तर आता एक दोन ते तीन पाण्याने इथे मी साबुदाणा चोळून असा धुवून घेतला आणि यातील सर्व पाणी निथळून घेतलं. यात अजिबातही पाणी ठेवायचं नाही. सर्व पाणी निथळल्यावर ज्या वाट्याने आपण साबुदाणा मोजून घेतला होता त्याच भांड्याने पाणी घ्यायचं. तर त्याच भांड्याने इथे मी एक वाटी भरून किंवा वाटगं भरून पाणी घेतलं. ज्या भांड्याने मोजून घेतलं होतं तेवढं फुल भरून पाणी यात ॲड केलं आणि सर्व मिक्स. तर हे पहा, एका पेरूला थोडंसं कमी आहे, अर्धा पेरू एवढं हे पाणी वरती आलं आहे. एवढंच साबुदाण्यात पाणी ठेवायचं. जर अजिबातच पाणी नसेल, सर्व साबुदाण्यातील पाणी निथळलं असेल तर एक फुल वाटी घेऊ शकता किंवा थोडंफार पाणी असेल, तुम्हाला वाटत असेल की यात थोडंफार पाणी आहे तर पाऊण वाटी एवढं पाणी साबुदाणा भिजवायला ठेवू शकता. तर सर्व पाणी मी निथळून घेतलं होतं. तर एक तीन ते चार तास हा साबुदाणा भिजवून घेतला. आता बा मोकमोकळा असा झाला, अगदी सुटसुटीत असा तुम्ही पाहू शकता. मस्त असा साबुदाणा भिजला आहे. एक तीन ते चार तासानंतर थोडंसं पाणी असेल तर तुम्ही एक चार पाच तासही भिजवून घेऊ शकता, पण ह्या पाण्याचं परफेक्ट असं प्रमाण घ्यायचं. हे पहा, आपण साबुदाणा प्रेस करून पाहिला तर अगदी मऊसूत असा साबुदाणा भिजला आहे. याच पद्धतीने जर पाण्याचं प्रमाण घेतलं तर साबुदाणाही मस्त भिजतो. कमी पाणी घेत असाल एक पाऊण वाटी एवढं तरी दोन ते तीन तासात साबुदाणा भिजून जातो. जास्त पाणी असेल थोडासा जास्त वेळ ठेवा, पण परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण घ्या. एक वाटी साबुदाणा, एक वाटी पाणी. त्यानंतर इथे मी घेतलं आहे एक बटाटा, अर्धी वाटी शेंगदाणे, थोडंसं आलं किसून घेतली, एक तिखट हिरवी मिरची, दोन मोठ्या हिरव्या मिरच्या, गावरान मिरच्या आहे तिखट नाही, आणि थोडीशी कोथिंबीर. यातील आलं आणि कोथिंबीर जर तुम्ही खात नसाल तर नाही घातले तरीही चालेल, तुम्ही जे खात असाल ते यात ॲड करू शकता.
आता बटाट्याची मी साल काढून घेतला, धुवून पुसून घेतला आणि बटाटा आता चिरून घेऊया. थोडासा हा बटाटा काळसर आहे म्हणून तो कापून मी बाजूला केला. आता बटाट्याच्या बारीक अशा फोडी करून घेऊयात. बटाटा कच्चा आहे म्हणून थोडासा पातळसर आणि बारीक अशा फोडींमध्ये चिरून घेतला. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार बटाटा चिरून घेऊ शकता. सर्व बटाटा या पद्धतीने आपण बारीक अशा फोडींमध्ये चिरून घेऊयात. बटाटा हवं तर तुम्ही उकडूनही घेऊ शकता. मी कच्चाच बटाटा वापरते, तरीसुद्धा मस्त असा साबुदाण्यामध्ये बटाटा शिजेल. आता बटाटा चिरून झाल्यानंतर यात मिरची चिरून घेऊयात. तर ही गावरान मिरची आहे, कमी तिखट आहे. साबुदाण्यामध्ये तळून घातल्यावर फार मस्त अशी लागते, म्हणून मी दोन मिरच्या इथे घेतल्यात. नसेल आवडत तुम्हाला, नाही घातली तरीही चालेल. तर मिरच्या मी अशा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतल्या. एक दीड ते दोन इंचाच्या तुकड्यांमध्ये त्याला असे चार भाग करून घेतले. तर या पद्धतीने सर्व मिरचीच्या तुकड्यांना चिरून घेतलं आणि आता जी एक अख्खी हिरवी मिरची होती तिखट, तीसुद्धा बारीक अशी चिरून घेतली. आता थोडीशी कोथिंबीरही चिरून घेऊयात. चिरण्याचे सर्व साहित्य आपण इथे तयार करून घेतलं. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. आता सुरुवातीला आपण जे शेंगदाणे घेतले होते त्यातील अर्धे शेंगदाणे मी भाजून घेते शेंगदाण्याचा कूट करण्यासाठी आणि थोडेसे शेंगदाणे काढून ठेवले जे वरून तळून घालण्यासाठी. शेंगदाणे मस्त साल तडकेपर्यंत भाजून घेतले आणि शेंगदाणे आता आपण काढून घेऊयात. सर्व शेंगदाणे काढून घेतले, थंड होत आहेत, नंतर साल काढून आपण कुटून घेऊयात किंवा तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. आता त्याच कढईमध्ये तेल घातले आणि जे शिल्लक राहिलेले शेंगदाणे होते थोडेसे ते मस्त असे हे तेलात तळून घेऊयात. हवं तर थोडंसं चिमूटभर मीठ घालूनही शेंगदाणे तळून घेऊ शकता, म्हणजे मस्त नमकीन होतात. आता शेंगदाणेही मस्त तळून झालेत, लालसर असे झालेच, वरती साल तडकायला लागली, काढून घेतले. आणि याच तेलात घालूया एक चमचा एवढे जिरे. जिरे चांगले तळतळल्यानंतर आता यात बटाट्याच्या फोडी घालूयात. तुम्ही कढीपत्ता खात असाल तर कढीपत्ताही घालू शकता. सोबतच हिरवी मिरचीचे तुकडे घालून घेतले. मिरची थोडीशी जाड आणि मोठी शिजायला वेळ लागतो म्हणून मी बटाट्यासोबतच हिरवी मिरची टाकली आणि मस्त असं परतवून झाल्यानंतर आता यावर झाकण ठेवूयात आणि एक दोन मिनटाची वाफ देऊयात, म्हणजे बटाटाही मस्त आतपर्यंत शिजतो. मध्ये एकदा मी चेक करून घेतलं तर थोडासा उलटपालट केला दोन ते तीन मिनटाच्या मध्ये. त्यानंतर आता पुन्हा आपण थोडंसं परतवून घेऊयात, उलटपालट करूयात. तर बटाटाही मस्त तेलात तळला गेला आहे, लालसर अशा फोडी झाल्यात, मस्त रंग आला की तोपर्यंत बटाटा मस्त असा तेलात होऊ द्यायचा. तर हे पहा, बटाटा चांगला आतपर्यंत शिजला आहे आणि मिरची मस्त खमंग खरपूस अशी तळली गेली आहे. आता यात घालूया तिखट हिरवी मिरची बारीक अशी कापलेली आणि यासोबतच किसून घेतलेलं थोडंसं आलं. याचबरोबर बटाट्यापुरतंच अगदी थोडंसं मीठ घातलं आणि पुन्हा एक ते दोन मिनटं मस्त परतवून परतवून घेऊयात.
आलं जर आपण सुरुवातीला घातलं असतं तर ते फार चिकटतं किंवा हिरवी मिरची बारीक आणि आलं जळून जातं, खूपच काळी होऊन जाते मग हिरवी मिरची, म्हणून मी आत्ता घातले. आणि पुन्हा मिरचीसुद्धा मस्त परतवून घेतली. आलेसुद्धा चांगलं परतून झाल्यानंतर आता यात घालूया साबुदाणे. आणि साबुदाणे फक्त थोडेसे खाली लागले नाही पाहिजे म्हणून उलट करून घेतले. गॅस थोडा मोठ्या आचेवर होता म्हणून मी थोडंसं उलट केलं आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घातला, वरून चिरलेली कोथिंबीरही घातली. आता मस्त असं हे परतवून घेऊयात. गॅस सुरुवातीला मंद आचेवरच करायचा आता आणि मंद आचेवर करून सर्व हे मिक्स करून घेऊयात. आणि चांगलं हे मिक्स झालं का थोडंसं मध्यम आचेवर गॅस करायचा आणि मध्यम आचेवर करून एकसारखा साबुदाणा उलट पालट मस्त असा परतवून परतवून घ्यायचा. सुरुवातीला गॅस मंद आच केल्यानंतर मग नंतर मध्यम आचेवर एक ते दोन मिनटं असा परतवायचा. आणि आता वापस गॅस मी मंद आचेवर केला आणि एक ते दोन मिनटाची वाफ दिली. तरी पहा मस्त असा सुटसुटीत आणि मऊसूत आपला साबुदाणा तयार झाला आहे. अगदी सुटसुटीत असा आणि आतपर्यंत साबुदाणा मस्त शिजला आहे. एक एक दाणा मस्त मोत्यासारखा झाला आहे. अजून वरून तळलेले शेंगदाणे घातले आणि तळापासून अजून हलवून घेऊयात. मस्त असं मंद आचेवर मी हा शेंगदाणा परतवून घेतला आणि गरमागरम आपला साबुदाणा तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने पण पाण्याचं परफेक्ट असं प्रमाण. तर हे पहा, तेवढीच ही साबुदाणा खिचडी खायलाही मस्त लागते. आजी आजोबासुद्धा म्हणणार नाहीत की चिकट आहे, वातड आहे, ते सुद्धा आवडीने खातील किंवा नेहमीच्या उपवासाला सुद्धा आपण कंटाळा करणार नाही. या पद्धतीने आवडीने साबुदाणा बनवाल. रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.